नमस्कार, मी गिरीश कृष्णकांत पोटफोडे. मी त्वष्टा कासार समाज संस्था याचा कार्यकर्ता आहे. मी टाटा मोटर्स पिंपरी या कंपनीमध्ये मी नोकरीला होतो. साठ वर्ष पूर्ण झाल्यानंतर साठ वर्ष पूर्ण झाल्यानंतर सामाजिक कार्यामध्ये कार्यरत आहे. गणेशोत्सव, वाचन मंदिर आणि या सगळ्या माध्यमातून मी आहे. आमचं त्वष्टा कासार समाज संस्थेचं एक वाचन मंदिर आहे, तिथे पन्नास हजार पुस्तकं आहेत. आमची स्वतःची पतसंस्था आहे, कार्यालय आहे आणि क्रीडा संस्थाही आहे. मी सन्मित्र संघ pune याचा खेळाडू आहे. मी स्वतः खो खो कबड्डी नॅशनल खेळलेलो आहे आणि मी नॅशनल पंच आहे कबड्डीचा. या सगळ्या माध्यमातून लोकांचा संपर्क खूप मोठा आहे आणि त्यामुळे हे जे प्रदर्शन आहे, या प्रदर्शनाची कल्पना आमच्या आजीमुळे आली. माझ्या आजीचं नाव आहे आनंदी आणि तिने बरीच वस्तू भांडी जमवली होती आणि तिला आवड होती याची सगळी. मग तिच्यानंतर आम्ही ती जी आवड आहे ती सगळी जोपासली आहे आणि त्याचा एक आनंदी संसार असा एक संग्रहालय आम्ही केलेला आहे. आनंदी संसार हा जो संग्रहालय आहे तिथे चांदीची, पितळ्याची आणि याची तांब्याची भांडी आहेत. तर त्याच्यामध्ये चार भाग केलेत. दोन भागांमध्ये अँटिक वस्तू ठेवलेल्या आहेत सगळ्या. एका भागामध्ये सर्व स्वयंपाकघर आहे आणि एका भागामध्ये आत्ताचं जे प्रोडक्शन आहे आमच्या लोकांचं ते प्रोडक्शन आहे. याच्यामध्ये पूर्वीच्या काळी दहा बाय दहाची रूम असायची छोटी. त्या रूममध्ये तिथे स्वयंपाकघर असायचं, तिथेच माळा असायचा, तिथेच मोरी असायची. या एवढ्याशा रूममध्ये सुद्धा दहा लोकं राहायची, कारण त्यावेळेला अशी फ्लॅट सिस्टीम नव्हती. बाहेरच्या बाजूला ओसरी असायची, त्या ओसरीवरती झोपायची व्यवस्था होती, माळ्यावरती आम्ही अभ्यास करायचो. तर तेच तसं स्वरूप आत्ताच्या पिढीलासुद्धा कळावं यासाठी हे रचना केलेली आहे संग्रहालयाची. त्या संग्रहालयाकडे आपण वळूया, तिथल्या भांड्यांकडे जाऊया, त्यांची माहिती घेऊया. संग्रहालयाचा सगळ्यात पहिला जो भाग आहे प्रदर्शन बघूया. सगळ्या भिंतीवरती ज्या टांगलेल्या गोष्टी आहेत त्या भिंतीवरच्या ज्या फ्रेम्स असतात, आकर्षक फ्रेम्स असतात, त्या पद्धतीच्या वस्तू आहेत सगळ्या. तिथे नटराजाची मूर्ती आहे, तिथं पिंपळपान तयार केलेलं आहे, गणेशाची मूर्ती पण छाप हे केलेली आहे. नंतर त्या ठिकाणी परत नटराज आहे आणि वारली पेंटिंग म्हणतो आपण, त्यातला एक प्रकार आहे. त्याच्या खाली आपण आल्यानंतर तबक आहे पितळ्याचं, पूर्वीच्या काळच्या कब्बशा आहेत, नंतर कलश आहे, बोट आहे. नंतर आपल्याला पूर्वी छोटी बक्षिसं म्हणजे स्पर्धांमध्ये बक्षिसं मिळायची, ते असे कप मिळायचे पूर्वी, ते कप सगळे ठेवलेले आहेत तिथे. नंतर हे जर्मनचं एक घड्याळ आहे, ते शंकराची मूर्ती आहे. आणि हे आपण याच्या आतमध्ये मेणबत्ती लावली की छान प्रकाश बाहेर पडतो, त्याचा तो आहे. ही फुलदाणी आहे.
नंतर ही पितळी पर्स आहे, म्हणजे पूर्वी महिलांचे पितळी पर्स असायचे. हे येशू ख्रिस्ताचं पोर्ट्रेट आहे. ही कारल्याची देवी आहे, तिचा मुखवटा आहे. ही अष्टभुजा आहे. ही माझी आजीचं फोटो आहे. हा एक बॉडी बिल्डर आहे. हा सॅक्सोफोन आहे. हा सॅक्सोफोनसुद्धा इम्पोर्टेड आहे. पंचेचाळीस हजार साधारण याची किंमत असते. त्यानंतर ह्या सगळ्या ओतीव ह्याच्या तांबटकामाच्या सगळ्या गोष्टी आहेत. ह्या सगळ्या कार्स केलेल्या आहेत, कार्स आहेत सगळ्या, म्हणजे कार आहे, ट्रक आहे, स्कूटर आहे, वाहनं आहेत सगळी म्हणजे. आणि हे जे किचन्स दिसतात सगळ्या तुम्हाला, ते माझा मुलगा जर्मनीला असतो, गौरव त्याचं नाव आहे. तो ज्या ज्या देशांमध्ये जातो त्या त्या देशांमधनं तो एक किचन घेऊन येतो. त्याच्या खालच्या बाजूला आपण आलो तर इथे आत्ताच असं त्याचं राम मंदिर आहे. हा जर्मनीचा गरुड आहे. नंतर हे जर्मनमधलं ब्रेसलेट आहे. नंतर एक गौर आहे, हत्ती आहे, बैलगाडी आहे. या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या अँटिक वस्तू आहेत. ह्या अँटिक वस्तूमध्ये ही ही जी आहे ती संपूर्ण कोयरी आहे. याच्यामध्ये लॉकिंग सिस्टीम आहे आणि एक एक पार्ट असं उघडला जातो. त्याच्यामध्ये हळद, कुंकू, गुलाल, उदबत्ती ह्याच्या सगळ्या ज्या वस्तू असतात सगळ्या त्या ठेवता येतात तुम्हाला सगळ्याजण. नंतर हा लक्ष्मी दिवा आहे. ह्याच्या खाली आपण आलो तर हा मोठा बाळकृष्ण आहे. हे मुकुट आहे. आमच्याकडे कारागीर जे आहेत ते सगळे अशा प्रकारचं मुकुट तयार करतात. तांब्याचा असतो, पितळ्याचा, चांदीचा, सोन्याचा, कशाही पद्धतीचा मुकुट असतो. या सगळ्या मूर्त्या आहेत. हे कासव आहे सध्याच्या काळातला, हा गणपती आहे, हा पेपरवेट आहे. नंतर हा ॲस्ट्रे आहे आणि हे मिठाचं भांडं आहे घुबडाच्या आकाराचं छानपैकी. नंतर त्याच्या खाली आलो तर नाद येणारी भांडी आहेत सगळी. हा शंख आहे पितळ्याचा, ह्याच्यावरती खूप छानपणे कोरलेलं आहे सगळं. नंतर हे जे आहे ते रेल्वे सिग्नल आहे रेल्वेचा, लाल, हिरवा, पिवळा. पूर्वीच्या काळी प्लॅटफॉर्म उभं राहून जेव्हा तो प्लॅटफॉर्म देणारा असतो तो आहे हे करतो ते. हा सायकलचा दिवा आहे. ह्याला गंगा जमना म्हणतात, म्हणजे तांबा आणि पितळ एकत्र केलेलं आहे सगळं. नंतर इकडे ताजमहल आहे हा पितळी. नंतर हे तस्त आहे, ही सुरई आहे. नंतर हे मेणबत्तीचा स्टँड आहे, मेणबत्ती अशी ठेवता येते त्याच्यावरती. हे निरंजन आहे, हे मद्रासी समई आहे. त्याच्या खाली आल्यानंतर हे बार्बेक्यू आहे. हे बटाट्याचा किस काढायची मोठी किसणी आहे, ही पण कासवाची किसणी आहे. आणि ते स्व शेवया शेवया ज्या करतो आपण त्याचं काय यंत्र आहे. खालच्या बाजूला टूल बॉक्स आहे. हे आमचे हत्यार आहेत, कात्री वगैरे. हे काटा आहे, वजन काटा जो आपण म्हणतो ते. आणि हे बदक जे आहे ते पण हे आहे, पानाचं भांडं आहे, ते दाखवतो. नंतर हे हे जे आहे ते मद्रासी समई आहे. ह्या ज्या मूर्त्या तयार केलेल्या आहेत आपल्याकडे, ह्या मूर्त्या वेगवेगळ्या प्रकारच्या करून मिळतात. हे महावीर लोकांचं दिवा आहे, देवाच्या आतमध्ये गाभाऱ्यामध्ये हा दिवा असतो. अशा प्रकारच्या ट्रॉफी तयार करतात आमच्याकडे. हा पितळी तबक आहे. ही पूर्वीची गवळ्यांची सायकल आहे, गवळी लोकांची. नंतर हे बॉम्बेला घोडागाडी असते, बग्गी असते, त्याचा दिवा आहे. म्हणजे व्हिक्टोरिया दोसो तीनमध्ये हिरे लपवले होते त्याच्यामध्ये, तर तो दिवा आहे. नंतर हे चहाच्या केटल्या पूर्वी अशा असायच्या त्या आहेत. नंतर ही कुंडी आहे. नंतर ह्या मूर्त्या आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या. हे खोबरेल तेल आपण पूर्वी लावायचो त्याची बुदली आहे.
त्याच्या खालच्या बाजूला हे सुरमा आपण लावतो डोळ्याला ते आहे. नंतर हे अशोक स्तंभ आहे इथे, इथे तेलाची बरणी आहे. खालच्या बाजूला जर्मनीवरून आणलेला हा बिअरचा ग्लास आहे. नंतर ह्या इथे करंजीचा साचा जो आहे तो आहे. नंतर हा जो भाग आहे तो शकुंतला भांड आहे, पूर्वीचं तुपाचं भांडं असायचं. इकडे हे सगळे तांब्यांचे वेगवेगळे प्रकार आहेत. म्हणजे तांबे पाणी प्यायचाच तांबे आहे, पण सगळ्यांचे घाट वेगळे आहेत. सातारी, कोल्हापुरी, नंतर पुणेरी, मुंबईचा, असे हे सगळे अष्टविनायक ह्याच्यामध्ये कोरलेले आहेत या सगळ्या तांब्यामध्ये. नंतर ह्या इकडे पानाच्या सगळ्या पेट्या आहेत. पूर्वी प्रत्येक घरामध्ये पान खाल्लं जायचं, तर त्या पानाच्या पेट्या अतिशय आकर्षक पद्धतीने आहेत. आता ही कारची पानाची पेटी आहे, ह्याच्यामध्ये इथल्या बाजूला पानं ठेवतो आपण, या बाजूला सुपारी, काडी, अडकी, बडीशेप वगैरे, आणि इथे चुना, आणि ही लॉक होते, लॉक सिस्टीम आहे त्याला छानपैकी. इकडे हे दोन कप्पे आहेत, ते देवाचे कप्पे आहेत, म्हणजे देवाच्या गोष्टी ज्या देवाऱ्यामध्ये आपण वापरतो त्या असतात. ही फुलाची परडी आहे, पंच पंचपात्र आहे, नंतर उदबत्तीचा स्टँड आहे, हे तीर्थपात्र आहे आणि तीर्थ आपण देतो त्याचं तीर्थपात्र आहे. हे पूर्वी कुंकू लावायच्या बाहीला तेव्हा करंडा आहे त्याचा, हा चौफुला आहे. हे दोनशे वर्षापूर्वीचे देव आहेत. हा बालाजी आहे, गणपती आहे, ते वापरून वापरून झिजलेले आहेत सगळे. नंतर त्याला इथे अभिषेक पत्र आहे, घरच्या घरी आपण अभिषेक करतो तसं आहे. हा जो हा किती छान छोटासा प्रकार आहे, उदबत्तीचं स्टँड आहे. नंतर हे हळदी हळदी कुंकाच्या डब्या आहेत सगळे. ह्या ह्याच्या वरच्या बाजूला जे आहे ते तांबट घाम भांडी घडवण्याची प्रक्रिया आहे सगळी. पहिल्यांदा हा भाग होतो, मग हा भाग होतो, मग हा जोडला जातो, मग हा मठारकाम केलं जातं इथे. अशा प्रकारची खरवई असते, त्याला खोड असतं, त्याच्यावर बसला जातो माणूस, आणि ह्याला वरती असा आधार दिल्यामुळे ठोका मारल्यानंतर त्याला पोचा येत नाही. तर त्यामुळे खाली हे आपण नाव घालतो खिळ्यांवरती, म्हणजे खिळ्यांनी ह्याच्यावर नाव घालतो आपण, त्याचं नाव आहे. आता हे बघा, ही बारीक तपकिरीची डबी आणि त्याच्यावर किती बारीक नाव घातलेलं आहे. हे माझ्या वडिलांनी स्वतः घातलेलं आहे. त्यांची डब त्यांची हे आहे तपकिरीची डबी आहे ही. हे मराठी अक्षर किती बारीक घेतलं बघा, कृष्णकांत वसंत पोटफोडे असं त्यांचं नाव होतं. हे रामाची मूर्ती किती सुरेख आहे बघा ही. नंतर ह्याच्यावरचा जो भाग आहे हा हा आपण वारीला जातो पंढरपूरच्या वारीला, तेव्हा पेट्रोमॅक्सचे दिवे वापरायचे लोक, वरात असेल किंवा डेथ कोणाची झाली असेल तर त्या पद्धतीने ते पेट्रोमॅक्सचे दिवे आता संपले ते सगळे, पण त्यांचं प्रोडक्शन आमच्याकडे व्हायचं नेहमी ते आहे. नंतर वरच्या बाजूला देवीचे मुखवटे आहेत सगळे, देवीचे मुखवटे आमच्याकडे तयार केले जातात. त्याच्या पलीकडे भांडं आहे. नंतर हा टेलिफोन आहे इंग्रजांच्या काळातला, म्हणजे रेल्वे रेल्वे इकडून तिकडे जाताना जेव्हा असते तेव्हा इंग्रजांच्या काळामध्ये हे वापरले जायचे. हे चहा, कॉफी आणि सरबताच्या किटल्या आहेत सगळ्या, आणि ते ग्लासेस आहेत. हे पितळ्याचंच आहे पण त्याला प्लेटिंग केलेलं आहे वेगळ्या प्रकार, त्यामुळे ते असं चांदीसारखं दिसतंय. नंतर इकडच्या बाजूला जे आहे ते गंगाजल आहे किंवा प्रवासी तांब्या, पूर्वीचा फिरकीचा तांब्या.
त्याच्या खाली गणपती, आमचा सेकंड व्यवसाय सगळा गणपती आहे आणि निरनिराळ्या प्रकार देशातले गणपती आमचे वडिलांचे जे मित्र आहेत फाटक सर म्हणून, विश्वनाथ फाटक, त्यांनी जमा केलेत. ते गेल्यानंतर त्यांच्या मुलींनी मला हा संग्रह त्यांचा संपूर्ण दिला आहे, त्यामुळे तो संग्रह चांगल्या पद्धतीने माझ्याकडे आहे. हा श्रीरामाची मूर्ती अतिशय सुरेख आहे बघा. नंतर मुलांना बारा बलुतेदार माहिती नसतात. kasaba Peth आमची जेव्हा वसली तेव्हा बारा बलुतेदारांची वस्ती होती. आत्ताही अजूनही आमच्या इकडे कुंभारआळी आहे, शिंपी आळी आहे, तांबटआळी आहे, लोहारआळी आहे, चांभारआळी आहे. हे सगळे बा बार्टर सिस्टीम पूर्वी असायची की पूर्वी हे एकमेकांना वस्तू द्यायचे, पहिले पैसे वापरायचे नाहीत. तर ह्या सिस्टीमची मुलांना माहिती व्हावी. त्याच्या त्याच्या खाली सगळे काचेचे गणपती आहेत बघा, काचेपासून बनवलेले सगळे गणपती आहेत. आणि ह्या ज्या गोष्टी आहेत त्या पितळी आणि तांब्यापासून वेगवेगळ्या गोष्टी बनवलेल्या आहेत. फुलदाणी आहे, शाईची दौत आहे, बिगुल आहे, हे बैलाचं बैलपोळ्यामध्ये शिंगाला लावतात तो दागिना आहे. नंतर ही दिवटी आहे, ही कडी आहे शिवाजी महाराजांच्या काळातली. आणि हे बोधिवृक्ष आहे, त्या बोधिवृक्षाच्या खाली तपश्चर्या केल्यानंतर चांगला लाभ होतो, अशा प्रकारचे बोधिवृक्ष आहे. नंतर ही जी आहे ही माझी आजी, तिचं नाव आनंदी असल्यामुळे आणि तिची बरीचशी भांडी वापरत असल्यामुळे आम्ही आनंदी संसार नाव ठेवले. तर तिची भांडी आपण एकदा बघूया. ह्या वरच्या बाजूला सगळी तिची भांडी ठेवली. ते मोठं पिंप आहे, पातेलं आहे, तिची डेचकी आहे. पूर्वीच्या काळी पंचवीस तीस लोकं घरामध्ये असायची, त्यामुळे मोठी मोठी भांडी लागायची सगळे. गंगाळ आहे, बादली, कुकर, माठ, नंतर ते हे आहे गंगा, परत ते तांब्याचं हे आहे, पातेल तपेल आहे. नंतर ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत पुढच्या, ते तिचे दे देव आहेत सगळे. पूर्वीच्या काळी देवसुद्धा मोठ्या प्रकारचे असायचे, आता आपण छोटे छोटे देव बघतो. हे सगळे चांगल्या पद्धतीने केलेले देव आहेत. त्यावेळेला मूर्त्या घडवून घेतल्या त्या त्यांनी स्वतः त्या लोकांकडून, तर ते सगळे तिचे देव आहेत. नंतर इथे तिचे तिने वापरलेले काथवट आहे, पार पराती पराती आहेत पितळ्याच्या आणि तांब्याच्या पराती आहेत. नंतर हा तवा आहे, पोळीचा किंवा भाकरीचा तवा आहे. आणि हा हा जो आहे ते काशाचं भांडं आहे. हे काशाच्या भांड्यामध्ये जेवण जेवलो आपण, हे वाटी आहे आणि हे काशाचे ताट आहे. ह्याच्यामध्ये जर जेवण लावलं तर ते औषधी असतं, असं हे आहे. नंतर हे जे आहे ते स्टोव आहे तिचा, ही चूल आहे, हा टिफिन बॉक्स आहे. नंतर हा जो आहे त्या पूर्वीच्या काळी कब्बशा असा असायचा आणि पूर्वीचं ते वजन काटा आहे. वरच्या बाजूला तिची संपूर्ण घडवंची आहे, स्वयंपाकघरामध्ये जी आपण घडवंची म्हणतो ती लावलेली आहे. बसके डबे आहेत, त्या आघोलीचं माप आहे, ते एक मापटं आहे. हे कोल्हापुरी घागर आहे, हे डबा आहे, हे वरणाचे टोप आहेत तिचे, हे ताकाचा गंज आहे, तो मसाल्याचा डबा आहे. नंतर हे जे आहे ते चहा साखरेचे डबे आहेत. हा तिचा लाडवाचा डबा, लाडवाचा डबासुद्धा तिचा कधी कडी कुलपात असायचा, कारण आम्ही प पंचवीस मुलं त्यावेळेला लहान असायचो, मग प्रत्येकाला एक एक लाडू, अर्धा अर्धा लाडू तो द्यायची द्यायची त्या डब्यातनं काढून. त्याच्या खाली दागिन्यांचा डबा आहे. नंतर तो टिफिन बॉक्स आहे, ते चहाचं भांडं आहे.
हा पोळीचा डबा आहे आणि हे लंगऱ्या आहेत, म्हणजे आम्ही फिश करण्यासाठी खास त्याचा उपयोग होतो. नंतर ह्या भातुकली आहे. मुलींना जे संस्कार आपण शिकवतो की पुढे मोठेपणी तुला कुठली भांडी हाताळायची आहेत, तर ही संपूर्ण पितळी भातुकली आहे. त्यात कुकर आणि फॅन वगैरे पण आहे, ड्रेसिंग टेबल आहे. नंतर ह्या पितळीच्या नंतर तांब्याची भांडी आहेत सगळी, ही सगळी हे तांब्याच्या भांडीनंतर ह्या सगळ्या हिंदालियमची भांडी आहेत. नंतर सध्याच्या मुलांना हे माहीत नाही, तुळशी वृंदावन, चूल, नंतर हे पाटी आहे, नंतर खलबत्ता आहे, नंतर पाटा वरवंटा आहे तिकडे आणि जातं आहे. ह्या सगळ्या गोष्टी मुलांना माहिती होण्यासाठी इथे ठेवल्या आहेत. आणि ही चूल फुंकणीची फुंकणी आहे, म्हणजे चूल गरम हे ज्वाळ येण्यासाठी केली जातात. तर ही सगळी आमची हत्यारं आहेत. म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळापासून आम्ही हत्यारं बनवायला सुरुवात केली होती. पेशव्यांच्या काळातही ती होती. तलवारीच्या मुठी, फाईट, नंतर वाघनखं, कट्यार, नंतर हे ज्या सगळ्या गोष्टी आहेत, कुकरीची जो पितळी भाग आहे तो आहे. नंतर धनुष्य बाण आहे, हा बाण आहे, हा हे भाता आहे आणि हा बाण आहे आणि हे धनुष्य आहे. या धनुष्यामध्ये किती छान कोरीव काम केलेलं आहे बघा. म्हणजे हा इतकं सुरेख कोरीव काम असं धनुष्यावरती केलेलं आहे. ते पितळी आहेत आणि त्याला आता सोन्याचं प्ले प्लेटिंग करायचं आहे आपल्याला. तर ह्याला खरी कलाकुसर म्हणतात. हे अप्रतिम कलाकुसरीचा एक नमुना आहे. नंतर हे दुधाचं भांडं आहे, हे आपण पा पाणी माठातनं पाणी काढतो त्याचं भांडं आहे, तिचा डाव आहे, हे ओगराळं आहे, पळी आहे, हे एक टेबल आहे छानपैकी, त्याला खुर्च्या ठेवल्यात आणि तिच्या लोणच्याच्या बरण्या वगैरे आहेत. तो हा प्रकार आहे. हा तिचा बंब आहे, ह्याला दीडशे वर्ष झालेली आहे. हा तांब्याचा बंब आहे, त्याला गोमुख आहे. आणि हे जे घंगाळ आहे <coughs> ते अठराशे सत्तेचाळीस सालचं आहे. आता पितळ्याचं घंगाळ कुठेही बघायला मिळत नाही. नंतर हा पौशा आहे, नंतर हे यज्ञकुंड आहे. <coughs> नंतर व वरच्या बाजूला आलं की हा आमचा त्वष्टा कासार समाज संस्थेचा गणपती आहे. ओरिजिनल गणपती जो आहे तो शमीच्या लाकडाचा आहे. मागे महिरप आहे, ती चांदीची आहे. आता पुण्यामध्ये जे जे काही मोठी मंडळं आहेत किंवा मोठी देवळं आहेत त्याच्या मागे जी चांदीची महिरप किंवा पालख्या केल्या जातात ते आमच्या तां तांबट समाजाच्या असतात. तांबट समाजाचे कारागीर ते सगळे करतात. हे तिच्या ह्याच्यामध्ये पातेली आहेत, डबे आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, किसणी आहे, नंतर ते अफ्फे पात्र आहे, ती वेगळ्या प्रकारची विळी आहे. नंतर हे ही पण किसणी आहे, हे बडीशेपचं पात्र आहे. तर पूर्वीच्या काळी असा मोरीचा कठडा असायचा. मोरीच्या कठड्यावर पाण्याची भांडी म्हणजे प्यायच्या पाण्याची भांडी भरून ठेवलेली असायची. तो एक आडोसा पण असायचा आणि भांडी पाणी पण वापरायचं. हे आहे, हे तपेलं आहे, हा घडा आहे, <coughs> ही कळशी आहे, ही माझ्या स्वतः वडिलांनी तयार केलेली आहे आणि हे नावसुद्धा त्यांनी स्वतः घातलेलं आहे. कृष्णा पोटफोडे म्हणून त्यांना म्हणायचे. ते अतिशय मास्टर होते या सगळ्या ह्याच्यामध्ये, तर त्यांनी स्वतः हाताने घडवलेली म कळशी आहे. नंतर हा हंडा आहे, नंतर ही सोलापुरी घागर आहे. हे खालचे जे भाग आहेत ते पण घडा आहे, हे तांब्याचं तपेली आहे. नंतर हे मोदक पात्र आहेत सगळी. आत्ताच्या काळामध्ये मोमोज करतात त्याच्यामध्ये, तर ते मोमोज ह्या जो बा मोमोजचा आणि मोदक पात्राचा हे हे असतो, अशा प्रकारचं ओपनिंग आहे. त्याला एक जाळी असते इथे आणि खाली पाणी गरम पाणी ठेवायचं आणि गरम पाण्याची वाफ जी येते त्याच्यावरती मोदक ठेवले किंवा मोमोज ठेवले की ते उकडून निघतात. अशा प्रकारचा तो अजूनही तो वापरला जातो सगळ्या पद्धतीने. नंतर हे जे आहे ते पूर्वीच्या काळी गवळी लोक दोन घडे या सायकलवर घेऊन जायचे, मध्ये दोरी बांधायचे, एक घडा इकडे एक घडा तिकडा. नंतर ही एक डिझाईनची कळशी आहे. नंतर हे आपण म्हशीची धार जी काढतो त्या म्हशीच्या धारेची चरवी आहे. नंतर हे ताकाची ताक घुसळायचं हे आहे. हे शिंग आहे, म्हणजे बैलाचं शिंग आहे, त्याची एक ट्रॉफी तयार केलेली आहे. नंतर ह्या बाजूला आता आमचा व्यवसाय जो आहे तो तीनशे कारखाने होते, त्यातले तीनच तीसच फक्त राहिलेले आहेत आता. आणि तो व्यवसाय आता थोडासा वेगळा होत चालला आहे. त्याच्यामध्ये चांदीचा भाग जरा जास्त होत चालला आहे. बाकीचे दहा जर व्यावसायिक आहेत आमचे ते ते चांदीमध्ये घडवतात सगळ्या गोष्टी. ही चांदीची भातुकली छान पद्धतीने केलेली आहे. इकडे चांदीचे ग्लासेस आहेत, बियरचा ग्लास आहे, करंडा आहे, नंतर तुपाची लोटी आहे, तांब्या भांडं आहे. सध्याच्या काळामध्ये पुण्यामध्ये एक फॅशन आहे की पुण्यामध्ये हल्ली तांब्या पितळाची भांडी देत नाही संसारामध्ये, ते चांदीची पाच भांडी देतात रुखवतामध्ये. तर त्याप्रमाणे आता रुखवतामध्ये ठेवण्यासाठी ही भांडी छान छान बनवलेली आहेत. त्याच्यावर जी नक्षीकामं जी आहे ते आता आमच्याकडचे लोकं शिकलेली आहेत आणि नक्षीकामाला चांगला चांगला वाव आहे, चांगले पैसे आहेत, त्यामुळे नक्षीकाम चांगल्या पद्धतीने केलं जातं आहे सगळं. त्यानंतर हा जो पार्ट आहे सगळा तो हा आत्ता लेटेस्ट ज्या काय प्रोडक्शन आहे त्याचा पार्ट आहे. हे जर तुम्ही बघितलं तर इथे अतिशय सुरेख प्रकारचं असं तुम्हाला काम बघायला मिळेल. ह्याचं जे मठारकाम आहे त्याचे सुरेख हे जग आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, याच्यामध्येच ग्लास आहे, त्यात पाणी प्यायचं जग आहे. तर ह्या ज्या अतिशय सुंदर वस्तू ज्या आहेत ती ही लॅम्पशेड आहे आणि हे जग आहेत. नंतर हे हे जे आहे ते सुपारीचं भांडं आहे. आमच्याकडे भालचंद्र कडू म्हणून एक आर्टिस्ट आहेत मोठे, तर ते आर्टिस्ट अमेरिकेमध्ये त्यांचा व्यवसाय चाललेला असतो. अमेरिकेतले बरीचसे लोकं त्याच्याकडे येतात आणि हे सुपारीचं भांड्याचं प्रोडक्शन तीन लाख झालेलं आहे आणि आता गाडगिळांकडे सुद्धा हे भांडं विकत मिळतं. नंतर आमच्याकडे मनोज पोटफोडे म्हणून एक आमचा कारागीर आहे, तो जी डी आर्ट आहे, गोल्ड मेडलिस्ट आहे. तर त्याच्या ह्या वस्तू आहेत सगळ्या. हे पफ असतो, पा पावडरचा पफ आहे बाळाचा. असे छोटे छोटे डब्या, नंतर हे कॅन्डल डिनर जे आपण करतो त्याच्यासाठी केलेला हा भाग आहे. हे जे आहे कडूंनीच केलेलं आहे. हे सगळ्या फ्रूट बाउल्स आहेत सगळे छानपैकी. नंतर मनोजनी हे चहा, साखर आणि कॉफीचे डबे केलेले आहेत सगळे. नंतर या उरळ्या आहेत. ही उरळीमध्ये सुद्धा आपण मोठ्या प्रकारच्या उरळ्या असतात, छोटी मोठी, आणि ज्यामध्ये आपण पाणी टाकून रांगोळी काढू शकतो किंवा फुलांचे डिझाईन करू शकतो. हा कॉफीचा फिल्टर आहे. हे वेगवेगळे जग आहेत सगळे. ही ज्योत आहे, आपण क्रीडा ज्योत जी घेतो ती. नंतर हा ताशा आहे. हा ही वजनं जी आहेत ती शेराची वजनं आहेत. पूर्वी शेर असायचे, शेर एक शेर, सव्वा दोन शेर, तीन शेर तसे. नंतर ह्या बाजूला नगारा आहे. नगारा आणि ताशा किंवा तबला याच्या सगळ्या मागच्या ज्या भागा असतात सगळे ते तांब्याचे किंवा पितळेचे असतात, त्यामुळे आवाज खूप छान घुमतो. अशा पद्धतीचे सगळे आहे. खालच्या बाजूला जे आहेत ते आमची सगळी हत्यारं आहेत. या हत्यारांनी आम्ही म्हणजे काम करतो. हे तांबट काम जे भांडी घडवण्याचं काम आहे ते ह्या सगळ्या हत्यारं, ह्याला हातोडे म्हणतात, ह्याला मोगरी म्हणतात, ते कानस आहे. ह्या सगळ्या गोष्टी मुलांना माहितीसाठी हे ठेवलेलं आहे. नंतर हा हा हे माठ आहे, ही चाळणी आहे मोठी, ही ट्रॉफी आहे. हा आमच्या आजीचा दागिन्यांचा डबा आहे. हे तुम्ही काश्मीरमध्ये गेलात की प्रत्येक शिकाऱ्यावरती तुम्हाला हे भांडं बघायला मिळेल. हे बंबासारखंच आहे. याच्यामध्ये कावा असतो म्हणजे चहा असतो आणि ह्याच्यामध्ये कोळसे टाकतात आणि तो सतत गरम राहतो. आणि दुसऱ्या दिवशी असं या जाळ्या आहेत सगळ्या याच्यात का त्या कोळशाची राख होते आणि मग राख बाजूला झटकली की तो कोळशाचं हे प-, पडून जातं सगळं. तर अशा पद्धतीचं तुम्हाला सगळीकडे दिसेल. हे भांडं धान्याचं भांडं आहे आमच्या आजीचं. ही पूर्वीची पाटी आहे. हे सगळी कुलपं आहेत. नंतर हां, हे आजीचा आमचा पेढेघाटी डबा आहे हा सगळा. नंतर हे सगळे ह्याचं आहे, आपला इडली करतो आपण त्याचा डबा आहे. हा पण एक डबा वेगळा आहे. पूर्वीच्या काही देवाला नैवेद्य चांदीचा दाखवायचे, आता पितळ्याचा सेट आहे सगळा, पितळ्याचा सगळा. नंतर हा तांब्याचा सेट आहे, त्यात दोन वाट्या, तांब्या, भांडं आणि हे सगळे अडकीत आहेत जुन्या काळातले सगळे छान छान मस्त. आणि हा जो वरचा भाग आहे तो याच्यामध्ये टेबल सर्विंग बाऊल आहेत सगळे. हे आपण तडका डाळ वगैरे मागवतो किंवा पनीर कढई मागवतो, त्याचं सगळी ही भांडी आहेत. हे जे आहेत ते कलश आहेत सगळे, आपण देवाच्या पूजेला चंदा वापरतो. हे छोटं घंगाळ आहे, हे सुद्धा तुम्ही धूपपात्र म्हणून पण वापरू शकता किंवा फ्रूट बाऊल म्हणून पण वापरू शकता. ह्याच्यावर अतिशय सुंदर डिझाईन कोरलेली आहे बघा, अननसाच्या आकाराची अशी एक डिझाईन केलेली आहे. नंतर हे जे भांडं आहे ते मुसलमान लोक पुष्कळ पानं बनवून ठेवतात, मसाले पानं, आणि थोडं थोडं एक एक खातात. तर त्यांचं एक खास पानांचं भांडं आहे. नंतर इकडे ही जी वजनं आहेत ती तोळ्याची वजनं आहेत. म्हणजे पूर्वीच्या काळी सोनारांच्याकडे एक तोळा, दोन तोळे, पाच तोळे असं जे हे असायचं त्याची वजनं आहेत. हे यज्ञकुंड आहे, हे धूपपात्र आहे. नंतर हे छोटीशी फुलदाणी आहे. अशा प्रकारच्या बॉटल्स आता खूप खपल्या जातात. प्रत्येक व्यक्तीकडे साधारण अशी बॉटल असते, त्यामुळे त्याची विक्री एक मोठी हे आहे. हे पण एक जग आहे, तो जग वेगळा आहे. हे ॲस्ट्रे आहे. नंतर हे एक मूर्तीचा हे प्रकार आहे. हे मेणबत्तीचे स्टँड आहेत सगळे, हे सगळे इथे मेणबत्त्यांचे वेगवेगळ्या प्रकारचे स्टँड केले आहेत. हे सगळे हे जे आहेत हे अधोली पावली असे जे मापं आहेत सगळी, त्याची मापं आहेत सगळी. हे चणे फुटाणेवाल्याकडे म्हणजे भडगुंजाकडे आता बघायला मिळतात सगळी. हे धान्याचं माप आहे, तो ट्रे आहे. हे अशा प्रकारचे सरस्वती किंवा किचन्स जे असतात सगळ्या, त्या किचन्स आमच्याकडे सगळ्या बनवल्या जातात. नंतर इकडे हे देवाचे टाक आहेत. हे देवाचे टाक वेगळ्या प्रकारचे साचे साचे आहेत सगळे. म्हणजे चांदीचा पत्रा टाकला जातो, त्याच्यावर तो छाप ठेवला जातो आणि तो मारला की तो देवाचं हे उघडतो. नंतर अशा प्रकारच्या मूर्त्या आमच्याकडे केल्या जातात. ही मूर्ती खजुरावची आहे. नंतर हे आगीचा बंबाची आहे, ह्या व्यायाम किंवा योगा करतानाची मूर्ती आहे. ह्याच्या मागचं जे हे आहे ते ह्याचं आहे, भांडं आहे, म्हणजे वरण आपण वाढतो पंक्तीमध्ये त्याचं भांडं आहे. हे नंदादीप आहे, हा चोवीस तास जळतो. एकदा तुम्ही तेल भरलं याच्यामध्ये आणि आतमध्ये देवाऱ्याच्या गाभाऱ्यात ठेवला की तो चोवीस तास जळतो. ह्या बाजूला असं त्याचं तोंड असतं, इकडून गोडं तेल आत टाकलं की ते ह्या मागच्या बाजूला येतं आणि येताना मात्र एक एक थेंब फक्त येतं, त्यामुळे हा चोवीस तास जळतो व्यवस्थित. हे वेगवेगळ्या प्रकारची ट्रॉफी आहेत, काही फुलदाणे आहेत, हा पोपट आहे. हे सम छानपणे कटोरे आहेत सगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे, असं छान देवाचे प्र हे संध्याकाळी ड्रेसिंग टेबलवरती आपण मंगळसूत्र काढून ठेवतो किंवा कानातले गळ्यातले जे काढून ठेवतो त्यासाठी केलेली छान डबी आहे.
नंतर हे धुपारती आहे थोडीशी उदबत्त्यांची. नंतर हे सगळे मेणबत्तीचे स्टँड आहेत, हे पेन स्टँड आहे. हे हे जे म्या म्युझिकल हे म्हणतो आपण, म्हणजे छान छान वस्तू जे ठेवतो त्या वस्तू तयार केलेल्या आहेत पितळ्याच्या. ह्याच्यावरचा जो सेट सगळा दिसतोय त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे ग्लासेस आहेत, कटोरे आहेत, डेचकी आहे. नंतर हे पोळीचा डबा आहे, हा मसाल्याचा डबा आहे, हे जग आहेत. आमच्याकडे दोन अतिशय चांगले कारागीर आहेत, एक सुनील वडके म्हणून आहेत आणि एक भारत निजामपूरकर आहेत. हे दोघंही त्व त्वष्टा कासार समाज संस्था भांडी उत्पादक संस्थेचे पदाधिकारी आहेत आणि त्यांच्याकडे हे प्रोडक्शन केलं जातं. आणि ह्या ज्या सगळ्या चकचकीत वस्तू दिसतात तुम्हाला सगळ्या, त्याची एक प्रोसिजर आहे, ती प्रोसिजर भारत निजामपूरकर करतात. पहिल्यांदा भट्टीमध्ये ती गरम करतात, नंतर त्याचा हे लिक्विडनी एक हे करतात, स्वच्छ करतात, त्यानंतर मग पॉलिश करतात. पॉलिश केल्यानंतर त्याचं लॅकर केलं जातं. हे सगळे इम्पोर्टेड लॅकरनी ही सगळी भांडी हे केलेली आहेत. लॅकर केल्यामुळे ती सगळी चकचकीत दिसतात आणि त्यामुळे ती चांगली वाटतात बघायला. नाही तर मग हवामानाचा परिणाम होऊन साधारण एक आठ दिवसांनी ते भांडं काळं पडतं. पण हे लॅकर केल्यामुळे ही सगळी भांडी आता तीन वर्ष झाली त्या समा ह्या प्रदर्शनाला, पण सगळी आहे तशी चकचकीत आहेत. आणि अशा प्रकारची प्रोसिजर आता नवीन निघाल्यामुळे काय झालं की बाकीची बरीचशी लोकं तांबटवाडीकडे वळून हे बघितल्यानंतर त्यांची भांडी त्यांच्याकडे आणून टाकतात. त्यामुळे हा एक नवीन व्यवसाय आमच्याकडे आता झालेला आहे की वस्तू छान तयार करून देणे, म्हणजे चकचकीत करून देणे. नंतर हा माझ्या सासूबाईंनी दिलेला देवारा आहे. माझ्या सासूबाईंनी हा शिसम लाकडाचा देवारा आहे, ह्याला दोनशे वर्ष झालेली आहेत. त्याच्या आतमध्ये वेगळी सिंहासन आहे, नंतर आतमध्ये छत्र आहे, नंतर ह्याच्या डब्या आहेत सगळ्या हळदी कुंकाच्या डब्या आहेत. आणि तो देवारा बैलगाडीतनं चालला आहे असा आम्ही तो सीन केला आहे. आमच्याकडे गोपी सप्त्या म्हणून एक आहे कारागीर, त्यांनी हा तो बैलगाडी तयार केलेली आहे. तर ती बैलगाडी आम्ही ठेवलेली आहे इथे वरती आणि तो सीन तयार केला आहे. अशा पद्धतीने वेगवेगळ्या पद्धती. आणि हे हे एक राहिले, हे दिवे आहेत सगळे, हे गोव्याकडच्या समया आहेत सगळ्या. नंतर पूर्वीच्या काळी जे आपण हे लाईट नव्हती तेव्हा अशा प्रकारचे दिवे आपण वापरायचो. त्याच्या इकडे ही गंगाआरती आहे, गंगेला आपण हे जी करतो पूजा, त्याची गंगाआरती आहे. नंतर हा हीटर आहे, नंतर हा नागाची समई आहे, हा टेंबा आहे, हे मेणबत्तीचे स्टँड आहेत सगळे. हे पण थोडंसं हे आहे, कंदील आहे आत्ताचं लेटेस्ट. नंतर ही समई आहे, हे सगळे निरांजन आहेत, तो लामण दिवा आहे, तो पण हीटर आहे. आणि तो टेंबा आहे. हा टेंबा बघा किती साधा, एक फुलपात्र आणि एक एक वाटी हे एकत्र मिळून जोडून केलेला आहे. आणि हा पूर्वीचा कंदील आहे. तर ह्या सगळ्या वस्तू, ह्याचा उद्देश मेन आहे की मुलांना ह्याचं ज्ञान व्हावं. नंतर म्हाताऱ्या ज्या वयस्कर ज्या महिला आहेत त्यांनी या सगळ्या गोष्टी वापरलेल्या आहेत, पण त्यांच्या मुलांनी वगैरे त्या आता नंतर बोडीमध्ये वगैरे टाकलेल्या आहेत. तर त्यामुळे त्यांनाही त्या बघितल्यानंतर आपण ह्या वस्तू वापरल्यानंतरचा आनंद होतो. आणि ह्या सगळ्या गोष्टी बघून लोकांना जो आनंद मिळतो त्याच्यात आम्हाला समाधान मिळतं आणि तीच खरी पोचपावती आहे. त्यामुळे तुम्ही येत राहा, आम्ही दाखवत राहू. तुम्हाला आवडल्याची आम्हाला हे कळवा. धन्यवाद.